When Pune traffic will improve? पलट ये नाद करती काय काय गायला यार तो बंदा यार. Hello everyone, welcome back to channel. This is day one in Ahmedabad आणि आमचे first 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 new member in the vlog, Samiksha here. तर ही हिची बेस्टी आहे, बेस्ट
Hello,
Yes,
friend for ever एकदम.
best friend forever.
हा, एकदम
forever, literally forever. Twenty two years झाले आम्हाला.
लहानपणाचे मित्र आहेत ते एकदम. हळू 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 हळू. तर आज आता आपण जाणार आहेत अहमदाबाद फिरायला, ठीक आहे? सो स्टे ट्यून, मजा येणार आहे खूप. बरंचसं काही फिरणार.
गाईड गाडी निघाल.
कालचा प्रवास खूप छान झाला. snowy ने ट्रेन जर्नी खूप एन्जॉय केली. या दोघांची खूप झोप झाली आहे. मी एक माणूस आहे ज्याला बिलकुल झोप नाही झाली आपली. Oh my God, and look at our ride, look at our ride.
समीक्षा इतकी मोठी साडी की हत्ती घेऊन फिरते डायरेक्ट.
अरे भाई, जबरदस्त आहे.
मी संकेतला बोलली ते एम जी सोडून जा, पण त्याला एम जी आवडते, ही मला.
अरे वा वा वा, चलो भाई चलो, आज तो मजा येणार आहे.
मी पुढे बसणार आहे, माझ्या फ्रेंडच्या बाजूला बसणार आहे मी.
तुम्ही पुढे बसा, जा. हा, तुझ्या फ्रेंडची गाडी आहे, तू पुढे बैस बाबा.
हा, मी पुढे बसणार आहे, तुम्ही दोघं बाप लेकी मागे बसा डायरेक्ट.
तुझ्या फ्रेंडची गाडी आहे, आम्ही दोघं माग. हे बघ स्नो, ऐकून घे. स्नो, ऐकून घे, मम्मा काय म्हणते हं? ऐकून घे बेटा.
बाप लेकी डायरेक्ट. वा, बलून आहे, चलो वात.
चला चला चलो, बेटो मॅडम.
हे मदर बॅग घे.
आता first stop is aquarium, science city aquarium अहमदाबादचं.
Science city aquarium.
चलो भाई, हॅलो हॅलो, मजा आवसे. अरे बापरे, कशी करते fish. So finally we are at the aquarium. आणि याच्यात वेगवेगळ्या याचे फिशेस आहेत. बाई, किती मोठी फिश आहे. Snowy, fish fish fish, snowy, shark. कुठल्या टाईपचे फिश आहेत ते बघा, सगळे वरती आहेत. हे थोडा क्रॉकोडाईल आणि थोडा फिश असं मिक्स आहे का त्यांचे. खाली बघताय का, तसे दोन तीन टाईपचे हे. काय याचं नाव, थांब आपण नाव बघू यांचं. ॲलिगेटर गार बघा, सांगितलं ना म्हटलं थोडं ॲलिगेटर आणि फिशचं मिक्स आहे. वन सिक्स्टी के जी पर्यंत असतं त्यांचं. आणि बघा हा शेप आहे. आणि जी दुसरी खाली जी दिसते ना, so that is red tail. अच्छा हा लाल आहे तिची शेपूट, रेड टेल कॅट फिश. वा, So this is the next मस्त थिंग. This is dome. हे बघा स्नो कशा आहे snowy? हे स्नो, ही मोठी शार्क, ही आमची बेबी शार्क, इकडं मम्मा शार्क आणि मम्मा शार्कची फ्रेंड. हे बघा यांनी काय मस्त बनवलंय आतमध्ये बघा, रथ बीट. हे बघा ती खरंच शार्क आहे रे, खूप मोठी. I don't know तुम्हाला फुटेज मध्ये दिसत असेल की नाही. आपण आता डोम मधनं बाहेर आलोय. इथं आता ओपन वाले आणि याच्यात बघा काय दिसतंय आम्हाला, स्टारफिश, जे फक्त कार्टून मध्ये आणि डिस्कवरी. ए गंदू पाणी snowy, हे असं असतं आमच्या स्नोईचा आगाऊपणा. येलो येलो कलरची स्टारफिश, हे बघा येलो कलरची स्टारफिश. सगळे आडशी I guess हे पुण्याचे फिश आहेत. हा झोपलेले आहेत सगळे, सगळे झोपलेले आहेत. एक ते चार साडे पाच साडे एक वाजलाय का? नाही, एक वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत. पण बाई आता ज्या गोष्टी दाखवणार आहे ना, हे वाटलं नव्हतं की इथं इथं अहमदाबादमध्ये आधीच मला नकलीच वाटले, पण बघा काय, बघा तुम्ही एकदा. पेंग्विन्स, ओ पेंग्विन्स. आधी वाटलं नकली आहे, डमी आहे, पण असली आहेत ते, हालतायत. तुम्हाला दिसतंय का बघा, तो तिकडं चोच चालवतोय. म्हणजे नकली नाही आहे, इतके स्टील्स उभे आहेत ते, एवढे स्टील उभे की असं वाटतं की नकली असतील, पण असली आहे. हे बघा आमची पेंग्विन. स्नो काय करते पेंग्विन? पेंग्विन कसं चालतं snowy? पेंग्विन हगी <laughs> हळू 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 हळू. ओके भाई, ॲक्वेरियम नंतर आता आपण आलो आहे robotic gallery, transformer wall E. So all the transformer fans, जबरदस्त आहे, मज्जा आहे मज्जा. हे बघा कसं आहे, यायलाच लागतं. Can you tell me when Pune's traffic will improve?
I'm sorry, I cannot predict when traffic will improve.
तिला विचारलं पुण्याची ट्रॅफिक कधी इम्प्रूव्ह होईल, ती म्हणते I can not predict, <laughs> no one can predict.
No one can predict.
Wow, हे बघा इकडं, हे बघा इथं आता हे ऑर्डर देत आहेत. कॅफेमध्ये आलो होतो आम्ही, ठीक आहे, ऑर्डर देऊन झाली. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की ऑर्डर द्यायला कोण येईल. तो फक्त आईस्क्रीम डिलिव्हरी करतो हा, आणि एक्स्ट्रा काही काम ऐकत नाही. तिथून आणेल इथं सोडेल, म्हणजे सोपं कामाला अवघड करण्याचं.
त्याला चालू करायला दोन माणसं अजून एक अजून एक आला, अजून एक आला.
<laughs> ऍक्च्युली दोन माण अजून एक ऑर्डर घेऊन आला बघा, हे माझी ऑर्डर घेऊन आलाय आता. वा वा वा, या या, welcome welcome. पलट पलट, ये सेनोरिटा आईस्क्रीम घ्या, पहिलेच घेऊन घ्या.
चालू चालला नाही.
Thank you. कशी आईस्क्रीम? रोबोच्या हातची आईस्क्रीम, बापरे, बस एवढंच. आणि हे रोबोच्या हाताने आईस्क्रीम भेटते म्हणून ही आईस्क्रीम शंभर रुपयाची आहे. रोबोच्या हाताने घेतो म्हणून शंभर रुपयाला आईस्क्रीम सर्व करायला येतं.
सर्व करायला येतं ना.
Technology, but it's good, it's good. Jokes apart, but it's really good. काहीतरी चांगलं होतं, ॲडव्हान्स होतं, it's good.
Okay भाई, सायन्स सिटी डन. स्नो इथं झोपली आहे आणि दमलोय जरा आता. आता आपण जाणार आहे जरा पोटोबा करायला आणि तुम्हाला दाखवणार आहे गुजराती थाली, प्रॉपर गुजराती जेवण कसं असतं. It's a lunch time, so आमच्यासोबत या जेवायला आता. ठीक आहे, चलो गुज्जू जेवण. फूड is amazing, खूप खूपच अप्रतिम क्वालिटी आहे. सगळ्यात भारी. चलो, जेवण झालं, साडेचार वाजलेत आणि आता आपण पोहोचलो आहेत अक्षरधामला. आतमध्ये शूटिंग वगैरे अलाउड नाही आहे, कॅमेरे सगळे जमा होऊन जातील. तर तिथला जो काही एक्सपिरियन्स असेल मी परत आल्यावरती सांगेल. आणि आपल्यासोबत जॉईन केला आहे संकेत पण. तर आम्ही चारही आता, समीक्षा, संकेत, मी, प्रियंका. snowy झोपली आहे. आता दर्शन करून येऊ. मला ऍक्च्युली मेन प्रियंकाला सगळं दाखवायचं आहे. मला ते माहितीच आहे, मी बऱ्याचदा व्हिजिट पण केलं. आणि रात्री सच्चिदानंद वॉटर शो असतो, लेझर शो पाण्यावरती, that is out of the world, एकदम अमेझिंग असतो. तो यांना दाखवायचा आहे. ते आपण सगळं तिकडनं परत आल्यावरती बोलूया. तर कॅमेरा होऊन जाईल जमा. ठीक आहे, चालो मडिया, जय स्वामीनारायण. हॅलो, चलो भाई, डायरेक्ट ड्रेस चेंज आहे. अक्षरधाम मधनं फोन जमा होऊन गेले होते, फोन डिस्चार्ज होऊन गेले होते. घरी आलो, घरी जेवण केलं, खूप मजा आली बाय the way अक्षरधामला. जर तुम्हाला लाईफमध्ये एकदा जरी चान्स भेटला ना तर दिल्ली गांधीनगर अक्षरधाम जा आणि पूर्ण फिरा. गांधीनगरला जर आले तर सच्चिदानंद वॉटर शो नक्की बघा. आता आम्ही सगळे रेडी आहेत. मी तर काहीच रेडी नाही आहे. तुम्हाला जरा जलवा दाखवतो, जलवा. ये जलवा बघा, ये जलवा देखो, जलवा देखो रे भाई, ये देखो रे भाई. नाद करती काय, नाद करती काय. अकरा वाजलेत. हा, आणि तुम्हाला वाटेल snowy कुठे आहे, हिचं पण एक लहान बाळ आहे अवयुक्त, ते कुठे आहे? तर हिची आई बाबा इथंच आहेत. दोघांना झोपून दिलंय आणि आई बाबा त्या दोघांच्या सोबत आहेत. ओके, सॉर्टेड आहे. आणि आम्ही चाललोय आदित्य गढवीच्या कॉन्सर्ट मध्ये. कॉन्सर्ट म्हणजे इथं हे गरबाच्या याला, which is in Ahmedabad. Aditya Gadhvi कोण? गोतीलो गोतीलो वाला सिंगर. ठीक आहे, तर सगळे रेडी आहेत. We are already super late, but मजा येणार आहे. After a very long time, almost I guess दहा बारा पंधरा वर्षानंतर कदाचित मी गुजरातमध्ये गरबा करतोय. तर चलो, सकाळी मोठा हाती होता सफारी, आता छोटा हाती. चलो भाई चलो, कोण चालवतोय? माझी हालत बघून समजत असेल की मी किती नाचलोय. We were late, तर असं एक तासात almost fifty calories burn. But काय गायला यार तो बंदा यार, एकदम पैसा वसूल एकदम.
फोडी दिदू फोडी दिदू भुक्को करी नाख्यो. एक नंबर मजा आली. आता आपण चाललोय पाचशे कॅलरीज बर्न करून हजार कॅलरीज खायला, असं ही बोलली. तर म्हटलं it's a nice dialogue. हे बघा बघा गर्दी बघा यार, काय हे हे दिस वॉज मिसिंग. आपल्या इथं पुण्याला एक एक मिनिट एक मिनिट. पुण्याला दहा वाजायला बंद होऊन जाते, इथं आरती बाराला होते, आरती बाराला होते. आता दीड वाजेपर्यंतची परमिशन होती, आता ढोल चालू आहेत आणि ते ढोल तीन चार वाजेपर्यंत, याला मंडली गरबा म्हणतात. सो जसं आफ्टर पार्टी कन्सेप्ट आहे ना, आफ्टर पार्टी, तसं मंडली आफ्टर गरबा, गरबा is मंडली. ते आता ढोल वाजून चालू आहे, पण आपला आता ढोल वाजून गेलाय फुल. अभी आएंगे, थोडा खाना खाएंगे आणि मग घरी जाएंगे, कारण की पोरगी पण सांगतायत नाही कधी पण उठेल. तो हालो हालो पेट नो खाडो पूर्व हालो हवे, हालो चालो. रात्रीचे वाटले वाजले पावणे तीन. ठीक आहे, हा कोण माणिक
माणिक चौक, अहमदाबादचा माणिक चौक आहे, रात्रभर चालू राहतं इकडे.
माणिक चौक चालू राहतो. ठीक आहे. आणि इथं सगळ्यात विचित्र सँडविच तुम्ही जो खाल्ला असेल, ऐकला असेल, नसेल, त्या टाईपचे सगळे सँडविच भेटतात. तर इथं आहे सगळ्यात विचित्र सँडविच जो मी आता ऐकला तो आहे आईस्क्रीम सँडविच आहे. एक pineapple sandwich आहे, Ice cream pineapple sandwich जो विचित्र आहे आणि तो आमच्या विचित्र मॅडमांनी मागवला आहे खायला.
Ice cream pineapple sandwich.
फक्त तुमच्यासाठी रिस्क घेतली जाते मित्रांनो, तर प्लीज कदर ठेवा. आणि याचं एक अजून काय काहीतरी सांगत होते, मॅनेजमेंट स्टडी करायला फॉरेनहून लोक येतात, कारण की बरं इथं बिलिंग बिलिंग सिस्टम असं आहे, खूप मोठं आहे. कुठेही बसा, कुठेही ऑर्डर द्या, पण तुमचं जेव्हा बिल करायचं असेल किंवा सगळं एकत्र होऊन काहीतरी बिल असं काहीतरी सांगत होते, आपल्याला जास्त आयडिया नाही आहे.
सो सो जर इकडे तुम्ही बघाल, इकडे सँडविचच्या स्टॉलवर बसलोय, तिकडे पुलाव आहे, तिकडे डोसा आहे आणि तिकडे I think कोणी आईस्क्रीम वाला आहे आणि मागे ज्यूस वाले आहेत.
बोलावं
पण कोणत्याही टेबलवरून बसून काहीही ऑर्डर करा, सगळ्यांचं बिल आपोआप तुमच्या टेबलवर येईल विदाउट एनी मिस्टेक.
पण त्याने ते आपल्याकडनं आधीच पैसे घेऊन घेतले. आता आज गर्दी आहे म्हणून, बट इन जनरल असं असं आहे सिस्टम. जसे मुंबईमध्ये डब्यावाले तसं माणिक नगरमध्ये सँडविचवाले.
Manik Chowk.
Manik Chowk not नगर. बघ, पण टेस्ट आहे का नाही ते महत्वाचं आहे. दोनशे रुपयाचं सँडविच आहे.
Taste is amazing.
सापडला का
नाही.
छान आहे माईक तुझं.
आईस्क्रीम? बघा मित्रांनो, हे आहे पायनॅपल आईस्क्रीम. अरे बापरे, काय लावलंय याने, काय केला तमाशा. Ice cream pineapple chocolate sandwich. नरकामध्ये वेगळी कढाई राहील, त्या कढाईमध्ये आधी आईस्क्रीम टाकतील, त्याला गरम करतील आणि त्याच्यात वरनं चीज टाकतील एवढं, आणि मग त्याच्यात सोडतील तुला हडूसकर. कुछ आहे का थोडा डर?
तू बोलत राहा, मी खाते.
<laughs> हा बघू आता. हा गो ऑन गो ऑन.
थांबा, कसं आहे, कसं आहे, कैसा आहे?
It's like a cake.
Cake Cake
Cake. अच्छा है, बहुत अच्छा है.
अरे ऐसा एक्सप्रेशन का ना हुआ.
खरं. याच्यात आईस्क्रीम आहे, मध्ये पायनॅपल आहे आणि त्याच्यावर काढलेला अर्धा किलो चीज आहे. त्यांनी सगळ्यांनी खाऊन घेतलंय. आपण पण देवाचं नाव घेऊ. माझं हेल्थ इन्शुरन्स आहे. Okay, no worries guys.
घे ना रे, घे ना. अच्छा लगा उसको भी.
अच्छा लगा, अच्छा लगा, अच्छा लगा, अच्छा लगा, अच्छा लगा.
It's good actually.
हाँ, इतना झूठ है ना, इतना झूठ है.
आवडलं ना?
चांगलं आहे
केक सारखं लागतंय ते.
संकेत, संकेत.
ऍक्च्युली. हा जो एरिया ना सगळा सराफा बाजार आहे. म्हणजे जसं सोन्यांच्या दुकानी आहेत दिवसा आणि रात्री तर सगळं ते सरकून टोटल असं सँडविच बिंडविच, जसं इंदोरमध्ये आहे ना सराफा बाजार, तसं छप्पन बिप्पन जे काही आहे त्या टाईपचं अहमदाबाद मधलं आहे. हे काय माणिक चौक, माणिक चौक, माणिक चौक अहमदाबाद आले आणि लेट नाईट खायचं असेल तरी.
माणिक चौक.
आता किती वाजलेत बघा, आता वाजलेत साडेतीन. पण मे बी गरबामुळे असेल. इन जनरल पण चालू राहतं का की फक्त गरबामुळे?
हो हो इन जनरल म्हणजे रोज रात्री चालू राहतं.
किती वाजेपर्यंत? ओके, आजा भाई, ट्राय करलो. आता इथून निघतोय घरी, अंदर काही ट्राय केलं मध्ये तर सांगतो. Okay everyone, okay, it's three thirty, three thirty two to be very precise. आणि आमचं झालं आता खाऊन पिऊन, आता निघतोय घरी बाबा, कारण की आहे ना काल ट्रॅव्हलिंगची पण आपली झोप झाली नाही. आज फुल डे शॉपिंग केली. आणि हा येस, पहिल्यांदा snowy झाल्यापासनं तीन वर्षात पहिल्यांदा असं झालं की snowy ला सोडून फक्त आम्ही दोघं कुठे बाहेर गेलोय, ते पण एवढं निश्चिंत. ऑल thanks to समीक्षाची mummy. Thank you काकू, I know you watch our vlogs regularly, so thank you so much. तुमच्यामुळे असं सगळं नाईट लाईफ जगता आलं मला, ते ठीक आहे, पण पियूला specifically, so thank you so much. Now we are going home. हा ब्लॉग इथंच आपण एंड करूया. तुम्हाला कसा वाटला गरबा? आवडला? जेवण आवडलं? सकाळचं एक्वेरियम आवडलं? ते घागरावाला रोबोट आवडला? काय आवडलं कमेंट करून सांगा. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन आहे, त्या हाईपला बटनला दाबा, बघा कसा जादू होतो आणि तिथं तुम्हाला काय दिसतं मला सांगा कमेंट करून. ते पण hype this video, subscribe to our channel. See you in the next vlog. Till then चला ठीक आहे, गाणं कुठलं आहे ते पण ऐकू तर सांगा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. आणि अहमदाबाद सिरीज चौदाचा दिवस असणार स्पेशल, कारण की मॅडम जात आहे शॉपिंगला, तर पुढचा व्लॉग नक्की बघा. ओके, मजा येईल. बाय.